नमस्कार मित्रांनो, Vighnaharta Motorsमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सूरज गोरक्ष पवार, तुमच्या मारुती सुझुकी गाड्यांचे डॉक्टर. तर आजचा आपला टॉपिक आहे की गा आपली जी कार गाडी आहे ती किती किलोमीटर सर्व्हिसिंग केली पाहिजे. आता काल आम्ही एक गाडी सर्व्हिसिंग केली होती की ती गाडी त्या कस्टमरनी सर्व्हिस केल्यानंतर वीस हजार किलोमीटर चालवल्यानंतर गाडी सर्व्हिसिंगला आणली होती. तर या ठिकाणी आपण तिचं ऑइल बघू शकतो. हे त्या कालच्याच गाडीचं इंजिन ऑइल आहे, बघू शकतो किती कसं प्रकार त्याचं ग्रीस झालेलं आहे. आता हे ऑइल हातावर जरी घेतलं तर पूर्णपणे हाताला चिकटतं, जे असा फ्लो व्हायला पाहिजे खाली लगेच तर होत नाही, पूर्णपणे हाताला चिकटून आहे पाहिजे ऑइल, पूर्णपणे त्याचं ग्रीसच तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही गाड्यांची काळजी जर घेतली नाही तर आपले जे इंजिनचे लाईफ आहे ते पूर्ण कमी होऊ शकतं. आता आपल्या मारुती सुझुकीच्या जेवढ्या गाड्या आहेत पेट्रोल इंजिन, त्यांचंसुद्धा लाईफ एक अडीच ते तीन लाखाच्या आसपास असतं. जर अशा प्रकारे तुम्ही सर्व्हिसिंग लेट केली तर त्यांचं आयुष्य एक ते दीड लाखाच्या आसपास त्यांचं इंजिन काम काढू शकतात. तर या ठिकाणी आता आपण बघू शकतो हे इंजिन आहे, इको गाडीचं इंजिन आहे. आता या ठिकाणी हा ब्लॉक आहे, याच्यामध्ये ह्या हे पहा पिस्टन आहेत आणि ह्या पिस्टनला खाली कनेक्टर रोड जोडून या ठिकाणी बघा या ठिकाणी बेरिंग आहेत, ह्या बेरिंगांना कंटिन्यू ऑइल लागत असतं. आता ह्या ब्लॉकच्या वरती हेड असतो, त्या हेड हेडमध्ये सुद्धा कॅम्पशाफ्ट असतात. आता हे सर्व पार्ट्स कंटिन्यू फिरणार आहेत, त्यांना ऑइलची गरजच असते. आणि आता हा ऑइल फिल्टर आहे, याचं काम असतं जे आपलं इंजिन ऑइल आहे ते ऑइल फिल्टर करायचं काम असतं. अशा प्रकारे जर जाड ऑइल राहिले तर हा ऑइल व्यवस्थितरित्या फिल्टर करू शकत नाही. तसेच आता हा पार्ट जो आहे तो ऑइल स्टेनर आहे, तो ऑइल चेंबरच्या आतमध्ये बसवलेला असतो. ऑइल चेंबरमध्ये जे ऑइल असतं ते ऑइल इंजिनला वरती पुरवण्याचं काम ह्याचं असतं. जर जाड ऑइल राहिलं तर हे हा त्याचं काम व्यवस्थितरित्या करणार नाही. इंजिनला वरती जेवढं इंजिन ऑइल प्रेशरने पाहिजे ते ऑइल भेटू शकत नाही व जे फिरणारे पार्ट्स आहेत त्यांची लाईफ पूर्णपणे कमी होऊन जाईल. त्यामुळे सर्व्हिसिंग करताना कधी पण लक्षात ठेवा, जर तुमच्या गाडीचं किलोमीटर दहा हजार किलोमीटर झाले त्यावेळेस गाडीची सर्व्हिसिंग ही तुम्ही केलीच पाहिजे. आता काय काय कस्टमरचं म्हणणं असं असतं की एक वर्षात आमच्या गाडीचं किलोमीटर दहा हजार होत नाही, त्यामुळे आम्ही सर्व्हिसिंग दहा हजारलाच करू, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आता आपण सर्व्हिसिंग करताना के कोणत्याही चांगल्या प्रकारचं ब्रँडचं ऑइल जरी वापरलं तर त्या ऑइलची जी क्षमता असते ती अशीच असते की एकतर दहा हजार किलोमीटर नंतर त्या ऑइलची म्हणजे क्वालिटी जी असते ती खराब व्हायला चालू होते, किंवा एक वर्षात सुद्धा त्याची एक वर्षात तुमच्या गाडीचे किलोमीटर हो अगर नऊ दहा हजार किलोमीटर हो अगर नऊ तर चांगल्या प्रकारच्या ऑइलची सुद्धा जी क्वालिटी आहे ती एक वर्षानंतर सुद्धा एक्सपायर होऊन जाते. त्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, सर्व्हिसिंग करताना कधी पण तुमच्या गाडीचं किलोमीटर दहा हजार किलोमीटर झालं आहे तर दहा हजारच्या आसपास सर्व्हिसिंग झालीच पाहिजे. आणि एक वर्षात जर दहा हजार किलोमीटर झालं नाही तर एक वर्षात तुमचं किलोमीटर किती होऊ द्या, तिकडं पूर्णपणे एक हजारसुद्धा किलोमीटर होऊ द्या, तर तुम्ही ती सर्व्हिसिंग केलीच पाहिजे. जर टाईम टू टाईम सर्व्हिसिंग केली नाही तर तुमच्या इंजिनची जी लाईफ आहे ती पूर्ण कमी पूर्णपणे कमी होऊन जाईल. त्यामुळे टाईम टू टाईम सर्व्हिस करावीच. धन्यवाद.